तुमच्या घरात पैसा येत नाही, शांत झोप लागत नाही आणि घरात विनाकारण भांडणे होत आहेत? सावधान वृषभ राशी, ही साधी समस्या नाही. हे संकेत आहेत की तुमच्या घरावर अशुभ करणीचा प्रयोग करण्यात आला आहे. तुमची प्रगती थांबवणारे हे पाच मोठे धोके लगेच ओळखा. नमस्कार वृषभ राशीच्या प्रिय दर्शकांनो, ज्योतिषशास्त्रामध्ये वृषभ रास ही स्थिरता, संपत्ती आणि सुख समृद्धीची प्रतीक मानली जाते. तुम्ही शांत, संयमी आणि मेहनती असता. परंतु जेव्हा तुम्ही पाहता की तुमच्या जीवनात अचानक कोणतेही स्पष्ट कारण नसताना अंधार पसरू लागला आहे, तेव्हा जागे होण्याची वेळ आली आहे. एका रात्रीतून तुमचे हसरे घर चिंतेच्या गर्तेत ढकलले जाते. तुमच्या कष्टाचे फळ मिळत नाही आणि तुमच्या जवळचे लोक अचानक परके होतात. अशावेळी आपल्याला हे मान्य करावे लागेल की आपल्या आजूबाजूला काही अशुभ शक्तींचा वावर आहे. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आरसा ठरणार आहे. आम्ही तुम्हाला त्या पाच लक्षणांपैकी पहिले दोन अत्यंत गंभीर संकेत सांगणार आहोत, जे स्पष्टपणे सिद्ध करतात की तुमच्या घरावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आहे. नमस्कार, आपल्या ज्योतिष ज्ञान मालिकेमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आजची चर्चा वृषभ राशीच्या आपल्या सर्व प्रिय दर्शकांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. वृषभ राशीच्या लोकांमध्ये स्थिरता, धैर्य आणि परिश्रमाचे गुण असतात. पण जेव्हा तुमच्या घरात अचानक आणि विनाकारण अशुभ घटनांची मालिका सुरू होते, तेव्हा लगेच सावध होणे गरजेचे आहे. आज आम्ही तुम्हाला ज्योतिष आणि पारंपरिक ज्ञानावर आधारित असे पाच गंभीर संकेत सांगणार आहोत, जे सूचित करतात की तुमच्या घरावर, तुमच्या प्रगतीवर किंवा तुमच्या कुटुंबावर कोणीतरी नकारात्मक शक्तींचा वापर केला आहे, ज्याला करणी असे म्हणतात. वृषभ राशीच्या लोकांनो, या लक्षणांकडे मुळीच दुर्लक्ष करू नका. सर्वात पहिला आणि स्पष्ट संकेत आहे वजा घरात सतत जाणवणारा विचित्र आणि न थांबणारा वास. तुमचे घर नेहमी स्वच्छ असूनही तुम्हाला घरात सडलेला, करपट किंवा कुजलेल्या पदार्थांसारखा वास येतोय का? हा वास कुठून येतोय हे तुम्ही कितीही शोधण्याचा प्रयत्न केला तरी तुम्हाला तो स्रोत सापडत नाही. तुम्ही घरात धूप, उदबत्ती किंवा सुगंधी द्रव्ये वापरली तरी हा वास थोड्या वेळाने परत येतो. हे लक्षात घ्या, नकारात्मक ऊर्जा जेव्हा घराच्या विशिष्ट भागांमध्ये जमा होते तेव्हा तो भाग दूषित होतो आणि असा वास येऊ लागतो. हा वास म्हणजे त्या अशुभ शक्तीची तुमच्या घरात झालेली उपस्थिती दर्शवतो. दुसरा गंभीर संकेत आहे वजा घरातील वस्तूंची विनाकारण आणि वारंवार होणारी तुटफूट. तुमच्या घरात काचेच्या वस्तू, आरसे, विजेचे दिवे किंवा इलेक्ट्रॉनिक्सचे सामान अचानक आणि नैसर्गिक कारण नसताना वारंवार खराब होत आहेत का? तुम्ही कालच आणलेली वस्तू आज तुटून गेली किंवा भिंतीवरची चित्रे, देवदेवतांची मूर्ती खाली पडली असे वारंवार घडत असेल तर हे शुभ नाही. करणी केली असल्यास त्याचा प्रभाव भौतिक वस्तूंवरही पडतो. तो तुमच्या घरातील शांतता भंग करण्यासाठी वस्तू नष्ट करतो. ही तुटफूट फक्त वस्तूंची नसते, ती तुमच्या धैर्य आणि आत्मविश्वासाची देखील होते.
तिसरा संकेत तुमच्या मानसिक आणि आत्मिक शांततेशी जोडलेला आहे. वजा अस्वस्थ झोप आणि भयानक दृष्टांत स्वप्ने. वृषभ राशीच्या लोकांना शांत झोप आवश्यक असते, पण गेल्या काही दिवसांपासून तुम्ही रात्री अचानक दचकून जागे होत आहात का? तुम्हाला झोपेत भयानक स्वप्ने पडतात का? स्वप्नात तुम्हाला कोणीतरी तुमचा गळा दाबताना दिसत आहे किंवा तुम्ही स्वतःला खाली पडताना पाहत आहात? जर पहाटेच्या वेळी ब्रह्ममुहूर्तापूर्वी तुम्हाला वारंवार भीती वाटत असेल आणि तुम्ही जागे होत असाल, तर समजा नकारात्मक शक्ती तुमच्या मनावर आणि शरीरावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. चौथा आणि अत्यंत दुःखदायक संकेत म्हणजे वजा घरातील तुळस आणि पाळीव प्राण्यांवर झालेला परिणाम. हिंदू धर्मात तुळशीला पवित्र मानले जाते आणि ती सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. तुमच्या घरातील तुळशीचे रोप योग्य पाणी आणि देखभाल देऊनही अचानक सुकत आहे का? तसेच तुमच्या घरातील पाळीव प्राणी कुत्रा किंवा मांजर अचानक आजारी पडले आहेत किंवा ते घाबरलेले आणि अस्वस्थ वाटत आहेत का? पाळीव प्राण्यांमध्ये नकारात्मक ऊर्जा ओळखण्याची तीव्र क्षमता असते. जर ते घराच्या विशिष्ट भागांमध्ये जाणे टाळत असतील तर तो भाग दूषित असू शकतो. पाचवा आणि वृषभ राशीच्या लोकांच्या जीवनाच्या स्थैर्यावर थेट परिणाम करणारा संकेत आहे. वजा विनाकारण होणारे आर्थिक नुकसान आणि प्रगतीतील मोठे अडथळे. वृषभ राशीचे लोक संपत्ती आणि स्थिरतेसाठी ओळखले जातात, पण तुमचे उत्पन्न चांगले असूनही पैसा तुमच्या हातात टिकत नाहीये का? घरात सतत दवाखान्याचा किंवा इतर अकल्पित खर्च येत आहे का? व्यवसायात मोठे व्यवहार अचानक मोडत आहेत किंवा नोकरीमध्ये विनाकारण बदनामी होत आहे आणि पदोन्नती थांबली आहे का? जेव्हा तुमच्या मेहनतीचे शुभ फळ तुम्हाला मिळत नाही आणि सतत अडचणी येतात, तेव्हा हे स्पष्ट अशुभ संकेत आहेत. वृषभ राशीच्या प्रिय दर्शकांनो, तुम्ही आत्तापर्यंत ते पाच गंभीर संकेत पाहिले जे सूचित करतात की तुमच्या घरावर नकारात्मक ऊर्जा किंवा करणीचा प्रभाव आहे. या संकेतांमध्ये विचित्र वास, वस्तूंची तुटफूट, अस्वस्थ झोप, तुळस आणि पाळीव प्राण्यांवर होणारा परिणाम आणि विनाकारण होणारे मोठे आर्थिक नुकसान यांचा समावेश होता. तुमचे जीवन अस्थिर करणारी ही अशुभ शक्तीची साखळी तोडणे आता आवश्यक आहे. घाबरून जाऊ नका. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक समस्येवर योग्य उपाय सांगितला आहे. आता आम्ही तुम्हाला त्या समस्येवर मात करण्यासाठी तीन प्रभावी उपाय सांगणार आहोत, जे तुमच्या घरातील वातावरण पुन्हा शुद्ध करतील. पहिला उपाय, शुद्ध धूर आणि धूप. रोज सायंकाळी सूर्यास्तानंतर घरात नैसर्गिक गुग्गुल गुगुल किंवा शुद्ध लोबांचा धूप अवश्य करा. हे दोन्ही घटक नकारात्मक ऊर्जा खेचून घेतात आणि सकारात्मकता वाढवतात. घरात शांतपणे ओम नमः शिवाय चा जप करताना हा धूर संपूर्ण घरात पसरवा. दुसरा उपाय, खड्या मिठाचे सुरक्षा कवच. आठवड्यातून किमान एकदा फरशी पुसण्याच्या पाण्यात चिमूटभर खडेमीठ, समुद्री मीठ टाकून संपूर्ण घर पुसून घ्या. तसेच एका वाटीत खडेमीठ भरून ते बाथरूममध्ये आणि घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा. मीठ हे नकारात्मकता शोषून घेण्याचे शक्तिशाली माध्यम आहे.
तिसरा उपाय, तुळशीची उपासना. जर तुमच्या घरातील तुळस सुकली असेल तर ती सन्मानाने काढून टाका आणि लगेच दुसरी हिरवीगार तुळस लावा. तुळशीला रोज पाणी द्या आणि सायंकाळी तुळशीसमोर शुद्ध तुपाचा दिवा नक्की लावा. तुळशीच्या सान्निध्यात राहिल्याने अशुभ शक्ती दूर होतात. वृषभ राशीच्या लोकांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा आत्मविश्वास आणि इष्टदेवावरील श्रद्धा ढळू देऊ नका. हे उपाय तुमच्या संरक्षणासाठी एक ढाल तयार करतील. जर तुम्हाला तुमच्या वैयक्तिक कुंडलीनुसार अधिक सखोल मार्गदर्शन हवे असेल तर तुमची अडचण आणि प्रश्न खालील अभिप्राय पेटीत कॉमेंट्स नक्की मांडा. आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करू. या महत्त्वाच्या माहितीला तुमच्या वृषभ राशीच्या सर्व मित्रांपर्यंत आणि कुटुंबापर्यंत सामायिक शेअर करा, जेणेकरून ते देखील जागरूक होतील. हा व्हिडिओ आवडल्यास पसंती लाईक दर्शवा आणि ज्योतिषीय ज्ञानासाठी आपल्या चॅनलला सदस्यता सबस्क्राईब घ्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत सतर्क रहा, शांत रहा आणि सुरक्षित रहा. शुभम भवतु.